Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रवक्ते आमदार नितेश राणे रत्नागिरीत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी रत्नागिरी दौरा केला. चिपळूण येथे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांशी राणे यांनी संवाद साधला. चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखर निकम यांची भेट घेतली. पाहूया.
राणे ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने विधानसभेमध्ये आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये विकासाचं काम केलेलं आहे, ते देखील तुम्हाला सगळ्यांना बघितल्यामुळे जस्ट एक भेटून नमस्कार करून त्यांना पुढे सहा वाजता जायचंय, त्यामुळे त्यांचा सत्कार आपल्या इथल्या सगळ्यांच्या वतीने शौकतभाई आलेत आमचे शौकतभाई आप्पा आणि राजू पोमेंडकरांना विनंती करतो
शौकत भाई नाही सर, शौकत भाई जरा हा.
जरा नियोजनासाठी बसूया. आपण सगळेजण मोठ्या संख्येने एका निरोपावर चार वाजल्यानंतरच्या उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला मनापासून धन्यवाद देतो. आपणाला माहिती आहे की आता महायुतीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला नारायण राणे साहेबांची लोकसभेचे उमेदवार म्हणून आता निश्चिती झालेली, त्यामुळे जो आपल्याकडे संभ्रम होता तो आता सगळा संभ्रम गेलेला आहे. आता आपल्याला येणाऱ्या सात मेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल. चिपळूण तालुक्याचा विचार केला किंवा संगमेश्वर आणि चिपळूण मतदारसंघाचा, तालुक्याचा नाही, तर ही पूर्ण जबाबदारी होस्ट म्हणून आपली आहे. मग तो आपण उमेदवार आहोत असंच समजून तुम्हाला सगळ्यांना काम करायचं आणि मला शंभर टक्के खात्री आहे तुम्ही सगळेजण त्या पद्धतीने काम करा. आपल्याला उद्या फॉर्म भरायचा आहे, त्या फॉर्मसाठी पण जास्तीत जास्त लोकांनी येण्याचा आपण नियोजन करू.
निकम साहेबांना सांगत होतो की आज पूर्ण दिवस त्यांच्या मतदारसंघामध्ये गाठीभेटी घेतल्या आणि होऊन चुकलेला आहे, कारण का त्यांच्यावर एवढं प्रचंड काम त्यांनी आमदार म्हणून त्यांच्या क्षेत्रामध्ये केलेलं आहे आणि एक विश्वासार्हता आणि घरातला एक व्यक्ती म्हणून आज प्रत्येक मतदार त्यांच्याकडे पाहतोय. आताच त्यांनी जसा उल्लेख केला, महायुतीचे ह्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून सन्मान्य राणे साहेबांचं नाव आज सकाळी जाहीर झालेलं आहे. म्हणून आज एक महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आपल्याला ह्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण सगळेजण आपल्या आपल्या भागातले मातब्बर नेते आहात, कार्यकर्ते आहात. आपल्याला आपल्या आपल्या भागाचं मतदान कसं मिळवायचं, काढायचं, हे सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना मंत्र माहिती आहे. आपण सगळ्या जणांनी आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे आपल्याला राणे साहेबांना भरघोस मतदान कसं करता येईल आणि राणे साहेब महायुतीचे खासदार असले तरी, लोकप्रतिनिधी असले तरी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता एवढाच आमच्या सगळ्यांचा जवळ असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आता पुढचे सात मे पर्यंत आपल्या सगळ्यांबरोबर फिरण्याची, आपल्या सगळ्यांबरोबर प्रचार करण्याची संधी आम्हाला भेटेलच, त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची भेट होईलच. म्हणून ह्या निमित्ताने परत एकदा निकम साहेबांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.
Number one Nirdhar news.
जय हिंद, जय Maharashtra.